नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी लोकेशन चेंज करून <clears throat> छानपैकी माझ्या फेवरेट ठिकाणी बसलो, जिथून मला नेहमी लाईव्ह करायला आवडतं. अगदी माझ्या घरामध्ये, नेहमी घराच्या वरती असतो. आज बेसिकली घरामध्ये बसलो, राईट? सो हे आमचं छोटंसं घर आहे आणि इथे मी हॉलमध्ये बसलो. तुम्हा सर्वांचं स्वागत की बाबा मध्ये 2 दिवस मी नव्हतो लाईव्ह, कारण तुम्हाला अर्थात कारण माहितीच आहे की <clears throat> Ayodhya येथे जसं की कालची पूजा अर्चा असेल, जरांगे पाटलांचा कालचा अहमदनगरचा दौरा असेल, यामुळे खरं तर काल मी सुट्टी घेतली होती. आज स्पेशली <clears throat> चर्चा करणार आहे की तुम्हाला स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, तर काय स्टेप बाय स्टेप प्रोसेस असू शकतात, काय असायला पाहिजेत, काय करावं लागेल, या सगळ्यांविषयी आपण आज डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले यापूर्वी जी हेडिंग आहे आजची, ती हेडिंग नक्की का अशी आहे त्या हेडिंग बद्दल थोडक्यात माहिती सांगतो. ठीक आहे. असं काय हेडिंग केलं आज या नवीन वर्षामध्ये, म्हणजे जानेवारी महिन्यात 2024 मध्ये आपण आता चर्चा करतोय. तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, स्क्रीनवरही दिसत असेल, उद्योग मंथन कार्यक्रम आपला 28 जानेवारीला येतोय.
तर नेहमी म्हणजे पहिला काय फॉर्मॅट होता chawadiचा तो पण समजून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी हेडिंग असं का दिलंय ते. पहिला फॉर्मॅट असा होता की तुम्ही chawadiची कोणतीही सर्व्हिस घेतली असेल, जसं की झूम मीटिंग घेतली असेल किंवा ट्रेनिंग प्रोग्राम घेतला असेल, रेग्युलर ट्रेनिंग असेल किंवा प्रीमियम ट्रेनिंग असेल किंवा उद्योग मंथन घेतलं असेल, तर त्या त्या वेळेसाठी ती एक वन टाइम सर्व्हिस असायची. म्हणजे ज्यांना एखाद्या उद्योगाविषयी माहिती हवी असते तेव्हा ती व्यक्ती आजपर्यंत असं असायचं की ती व्यक्ती लाईव्ह त्यावेळेस येणार, त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सगळे आमची मी असेल, माझ्या फॅकल्टी मेंबर्स असतील, ते लोक त्यावेळेस गाईड करणार. ठीक आहे. पण मग बऱ्याच लोकांचं असं व्हायचं की ठीक आहे, त्यावेळेस तर त्यांच्या प्रश्नांचं समाधान व्हायचं, त्यांचे डाऊट्स क्लिअर व्हायचे, पण नंतर कधीतरी परत त्यांना प्रश्न पडले की मग अर्थात जसं की आहे की परत जर एखादी गोष्ट अटेम्प्ट करायची असेल तर त्यावेळेस त्यांना चार्जेस द्यावा लागायचे. ठीक आहे. आता आम्ही एक नवीन कन्सेप्ट लॉन्च करतोय chawadi कट्टा नावाने. काय काय chawadi कट्टा. हा chawadi कट्टा म्हणजे काय? तर chawadi कट्टा म्हणजे एकदम छान सोपी साधी संकल्पना की जी कोणतीही व्यक्ती chawadiची कोणतीही सर्व्हिस घेईल पहिले, जसं की उद्योग मंथन घेईल किंवा झूम मीटिंग घेईल किंवा पर्सनल कन्सल्टन्सी घेईल किंवा रेग्युलर कोर्स घेईल, प्रीमियम कोर्स घेईल, कोणतीही सर्व्हिस घेईल, राईट. त्याला जर का त्याचा उद्योग उभा करताना जर परत माझ्याशी चर्चा करायची असेल तर ॲन्युअली म्हणजे एका वर्षासाठी chawadi कट्ट्याची मेंबरशिप प्लॅन आहे हा बेसिकली 500 रुपये वार्षिक चार्जेस आहेत आणि गप्पा गोष्टी करायचं माध्यम आहे. आता हे फ्री नसावं म्हणून त्याला 500 रुपये वार्षिक चार्जेस आहेत. साधारण दर शनिवारी आम्ही आता प्लॅन करतो की दर शनिवारी हा chawadi कट्टा असेल आणि इथे मग तुम्ही तुमचा व्यवसाय करत असताना किंवा तुमचा बिझनेस ऑलरेडी सुरू झालाय, दोन्हीही केसमध्ये तुम्हाला जर माझ्याशी चर्चा करायची अनलिमिटेड टाइम्स, म्हणजे या सॅटर्डेला करू शकता, पुढच्या सॅटर्डेला करू शकता, 52 शनिवार जे काही वार्षिक येतात त्यातले काही जर 1 2 3 सुट्ट्या बिट्ट्या सोडल्या तर साधारणतः 40-50 वेळा अनलिमिटेड टाइम्स तुम्ही माझ्याशी डिस्कस करू शकाल झूम मीटिंगच्या माध्यमातून. ठीक आहे, म्हणजे झूम मीटिंग वरती हे सगळं असेल आणि झूम मीटिंग वरती ही सगळी चर्चा चालेल. ठीक आहे, अशी कन्सेप्ट आहे. तर कशी वाटते कन्सेप्ट chawadi कट्टा तुम्हाला फायदेशीर असेल का? तुम्हाला काय वाटतं? राईट, जे लोक उद्योग मंथनला येतील, ठीक आहे, जे लोक उद्योग मंथनला येतील त्यांनीही ऍडिशनली, कारण 1750 रुपये उद्योग मंथनची फीज आहे, तर ज्यांना chawadi कट्ट्याची पण मेंबरशिप घ्यायची 500 रुपीज ॲन्युअली चार्जेस आहेत.
ती लोक पण डायरेक्टली मग 500 रुपये आमच्या कंपनीला पे करून वर्षभर गप्पा मारायला येऊ शकतील. गप्पा मारणे ही माहिती घेणं आहे, हे ट्रेनिंग नाहीये किंवा एखाद्या स्पेशलिस्ट एखाद्या गोष्टीवरचं कोचिंग नसेल. कदाचित 5 लोक असतील, नंतर 50 होतील, कदाचित 500 होतील, 5000 होतील, I don't know. But हा कट्टा आहे, म्हणजे तिथे येऊन तुम्ही, आपण 1.5-2 तासाचा कट्टा आहे, तुम्ही तुमची मतं मांडू शकता, गप्पा गोष्टी आपण करणार आहोत, समजून घेणार आहोत. एखादा तुमचे प्रॉब्लेम्स असेल तर त्यावर मी हेल्प करणार आहे. आणि हे सगळं ऑनलाईन असणार आहे. Yes Mahesh Sawant sir, online Zoom वरती असणार आहे. सुरुवातीला ऑनलाईन कट्टा सुरू करू आणि जर हा कट्टा यशस्वी झाला, म्हणजे ऑनलाईन कट्टा जर आपला यशस्वी झाला तर आपण प्रत्येक तालुक्या जिल्ह्याने नंतर फिजिकल पण आणू शकतो. सो मला तसंही वाटतं, कारण ऑलरेडी आपण फ्रँचायझी प्लॅन मध्ये आहोत. तुम्हाला माहिती असेलच की आपण आपल्या फ्रँचायझीज पण हळूहळू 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 सगळीकडे डेव्हलप करत चाललोय. तर ते पण आपलं एक प्लॅनिंग चालू आहे की साईड बाय साईड साधारणतः प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा लोकल भागांमध्ये आपले असे सेंटर्स ओपन करायचे, तर तिथेही अशा कट्ट्यांची ऍक्टिव्हिटी आपण डेफिनेटली करू. बट आता आपण ऑनलाईन सुरू करतोय, 500 रुपये चार्जेस आहेत ते आहे. ज्यांना शक्य असेल, ज्यांना डील करता येत असेल किंवा ज्यांना अजून आयडिया क्लिअर नसेल, कोणता बिझनेस करावा, कुठे करावा, कसा करावा, किती इन्व्हेस्टमेंट्स लागतील, कशाला स्कोप आहे, कशाला डिमांड आहे, कशाला फ्युचर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळतील? येणाऱ्या उद्योग मंथनला. म्हणजे आजच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या सांगायच्या. क्रमांक 1 की जर तुम्हाला chawadi कट्ट्याला जॉईन करायचं असेल, अर्थात त्यासाठी कोणती ना कोणती पहिले सर्व्हिस घ्यावं लागेल. डायरेक्ट chawadi कट्ट्याला जॉईन करू शकत नाही 500 रुपये भरून, त्या पहिले, कारण आमच्याकडे तो कस्टमर प्रोफाईल झालेला पाहिजे. जर झालेला असेल तर डेफिनेटली नंतर तो 500 रुपीज कट्टा जॉईन करून पुढे कंटिन्यू करू शकतो. आणि दुसरं महत्वाचं, ज्यांच्या अजून आयडियाज क्लिअर नाहीयेत त्या लोकांनी डेफिनेटली काय करावं, मग उद्योग मंथनला ऍडमिशन घ्यावं. उद्योग मंथन कधी असणार आहे? उद्योग मंथन कधी असणार आहे सांगता येईल ना? कधी असेल? येत्या 28 तारखेला आहे. हा उद्योग मंथन कार्यक्रम कोणासाठी असतो? ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे, ज्यांना साईड बिझनेस सुरू करायचा आहे, ज्यांना काहीतरी स्वतःच स्टार्टअप करायचं आहे, कन्फ्युजन आहे, काय करावं, कसं करावं, स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असतील, या सगळ्या लोकांसाठी असतो उद्योग मंथन कार्यक्रम. उद्योग मंथनला ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल ती लोक स्पेशली आपला जो आता 72 72 971 971 जो कॉल सेंटरचा नंबर आहे, या नंबरला जाऊन तुम्ही तिथे डेफिनेटली माहिती घेऊ शकता की बाबा सर आम्हाला उद्योग मंथनलाच ऍडमिशन घ्यायचंय, तर आम्हाला कसं करावं लागेल, काय करावं लागेल, सगळी माहिती तुम्हाला उद्योग मंथनच्या तिथे तुम्हाला आमचे टीम मेंबर जे आहेत कॉल सेंटरवरती ते डेफिनेटली सगळी तुम्हाला माहिती देतील. ठीक आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना काय म्हणता येईल की इंस्टाग्रामवरती बरीच लोक आपली लाईव्ह असतात किंवा आपल्याकडे भरपूर सारे मित्र इंस्टाग्रामवरती पण आहेत, तर मग हा प्रत्येकासाठी उद्योग मंथन, तरुण असाल, वयस्कर असाल, म्हातारी व्यक्ती असेल, कुणी पण असेल, तुम्हा सर्वांसाठी उद्योग मंथन आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. उद्योग मंथन हे प्रत्येकासाठी असतं. ऍडमिशन जर तुम्हाला करायचं असेल 1750 रुपये त्याची नॉमिनल चार्जेस आहेत. तुम्ही डेफिनेटली उद्योग मंथनला तुम्ही काय करू शकता उद्योग मंथनला सोप्या भाषेत की तुम्ही मस्तपैकी आपलं 7272 971 971 ला फोन करायचा आणि डेफिनेटली तुम्हाला तिथून तुम्हाला ऍडमिशन झालं की तुम्हाला ते आमचे टीम मेंबर्स सगळी माहिती तुम्हाला तिथे देतील. लक्षात आलं कन्सेप्ट? हे सोपं आहे. ठीक आहे. महेश सावंत सर, उद्योग मंथन ऑनलाईन आहे का? तर आत्ता लगेच इमिजिएटली ऑनलाईन नाहीये, पण तुम्ही टीमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. उद्योग मंथन ऑनलाईन प्रोग्राम पण चालतो आपला, तोही प्री रेकॉर्डेड मध्ये असतो, तर त्यालाही तुम्हाला सबस्क्रिप्शन करता येईल, त्याला काही अडचण नाही. ठीक आहे. <coughs> सध्या सगळा फोकस हा डेफिनेटली हा सगळा आत्ताच्या 28 तारखेवरती. अभिषेक टाटू सरांनी विचारले, सर कोर्स पूर्ण झाला असेल तर एक्सपिरियन्ससाठी कोणत्याही कंपनी बिझनेस जॉईन करून देताल का? माहित नाही, ते आता सगळं डिपेंड करतं, म्हणजे ते डिस्कशन मध्ये वर्कआउट होऊ शकतं, त्यामुळे तसं वर्कआउट करूयात. मला असं वाटतं की ते डिपेंड्स आहे की तुमच्यावरती की कधी कंपनी कोणती आहे, ते लोक तयार होतील का वगैरे वगैरे, त्याच्यावरती ते होऊ शकतं. मंथन बेसिकली आपलं मल्टिपल बिझनेस आयडिया क्लेरिफिकेशनसाठी किंवा मल्टिपल कन्सेप्ट क्लेरिफिकेशनसाठी असतं आणि येत्या 28 तारखेला आपला अजेंडा तोच आहे. त्यामुळे प्लॅनिंग जर तसं तुम्ही केलं डेफिनेटली वर्कआउट आपल्याला करता येईल. लक्षात आलं? सो हे आता तुमच्यावरती डिपेंड करतं की आपण कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीला घेतोय किंवा कशा पद्धतीने आपण डील करतोय. तुम्ही जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर तुम्हाला सुद्धा मंथनमध्ये या सगळ्या गोष्टी डील होतील, आयडिया क्लिअर होतील, कन्सेप्ट क्लिअर होतील आणि मग आपल्याला 1000% पुढे जाता येईल. ठीक आहे. सो मंथनसाठी आता कधी असेल? 28 तारखेला आहे, नगरला आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी वेळ काढा, कारण समक्ष भेटता येतं, समक्ष चर्चा करता येते, डिस्कशन करता येतं आणि मग स्वतःचा बिझनेस सुरू करणं तुम्हालाही सोपं जातं. राईट? ठीक आहे. सो आजच्या पुरतं आज एवढंच मला महत्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी की येत्या 28 तारखेला मंथन आहे, कारण खूप लोकांना अजून ते माहित नाहीये. हे नोटिफिकेशन एक प्रकारचं की जिथून तुम्हाला समजू शकेल की अरे बापरे आता मंथन आहे, आपल्याला जायचंय, कार्यक्रमाला यायचंय. त्यांना डेफिनेटली आत्ताच्या आत्ता कॉल सेंटर नंबरला फोन करा, ऍडमिशन घ्या आणि भेटूयात. चालेल? Thank you, thanks a lot, bye.